नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचा परिचय करून देतोय. माझ्यासोबत आहे यास्मिन मुलानी, ही प्रभाग क्रमांक तेराची काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. ही आहे फरझीन इक्बाल मुलानी, ही नगर नगराध्यक्षपदाची काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. त्याच्या शेजारी नाजमीन इनामदार, ही वार्ड क्रमांक नऊ मधून प- काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. यांचा हा परिचय या ठिकाणी दिलेला आहे. शिकलेल्या मुली आहेत, सगळे एज्युकेटेड आहेत. आज हे स- सा- सामान्य घरातल्या कुटुंबातल्या मुली आहेत. हे आज तुमच्यासमोर तुमच्या निवडणुकीला तुमचे मतं मागण्यासाठी सामोरं जात आहे.
नमस्ते, मेरा नाम फरजीन इकबाल मुलानी है. मैं मंचर नगर पंचायत नगर अध्यक्ष के लिए खड़ी हूँ. मेरी निशानी हाथ का पंजा है. मैं महिलाओं की सुरक्षित सुरक्षित के लिए काम करूँगी. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव यास्मिन इक्बाल मुलानी आहे. मी मंचर नगरपंचायत अ, मंचर नगरपंचायत वार्ड क्रमांक ते काँग्रेस पार्टीची उमेदवार आहे. मी मंचर नगरपंचायत वार्ड क्रमांक तेरामधून उभी आहे. महिला महिलाची सुरक्षेसाठी मी कटिबद्ध आहे. मा माझा अ, माझा निशाण हाताचा पंजा आहे. मला बहुमताने विजय करा.